नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी रात्रीचे 8:30 वाजत आहेत आणि मी आहे संविधान चौकामध्ये. संविधान चौकातलं जे आंदोलन असतं ते आम्ही या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून जनमानसांपर्यंत पोहोचवित असतो. आपण बघू शकता, इथे आदिवासी गोंड गोवारी जमातीचे आमरण उपोषण 26 जानेवारीपासून सुरू आहे. हे बघा, इथे आता 8:30 वाजले तरी आपण बघू शकता, इथे आदिवासी जे समाज आहे हे आपल्या मागण्यांसाठी इथे आमरण उपोषण करत आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचे हे आमरण उपोषण इथे या संविधान चौकामध्ये सुरू आहे. हे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून इथे आदिवासी गोंड गोवारी समाज बांधव आलेले आहेत. आपण बघू शकता, इथे महिला सुद्धा आहेत, पुरुष सुद्धा आहेत आणि ते नेमके त्यांची काय मागणी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
देवचंद सीताराम नाकोसे.
काय मागणी आहे तुमची?
यांच्यासोबत च्या मागण्या आहेत. खरे आदिवासी आम्हीच आहोत, गोंड गोवारी. हं?
खरे आदिवासी तुम्हीच आहात, गोंड गोवारी. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दिनेश बोपचे आहे आणि आमच्या मागण्या म्हणजे आमच्या ज्या संविधानिक मागण्या आहेत त्या आमचे कास्ट व्हॅलिडिटी आणि जात वैधता प्रमाणपत्र हे मिळण्याबाबतचा आमचा या ठिकाणी जो आंदोलन आहे, या ठिकाणी जो आम्ही उपोषणाला बसले आहोत, ह्याच मागण्या आहेत.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आणि आमच्या मुलांच्या जो कास्ट व्हॅलिडिटी आहेत ह्या आमच्या तात्काळ चालू कराव्या. आमच्या मुलाबाळाचं नुकसान होता कामा नये. कास्ट आहे, व्हॅलिडिटी आहे.
तुम्हाला अजून कास्ट व्हॅलिडिटी मिळाली नाही का?
आम्हाला कास्ट व्हॅलिडिटी 2018मध्ये कास्ट मिळाली, पण व्हॅलिडिटी बनत नाही आहे, कारण 2020मध्ये हे रद्द करण्यात आलं. आम्हाला संविधानिक जो अधिकार आहे आमचा 1985पासून, तो आम्हाला GR प्राप्त करून देण्यात यावा आणि आमची कास्ट व्हॅलिडिटी बनवण्यात यावी, हेच आमची मागणी आहे.
अजूनही काही आदिवासी बांधव आमच्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. अजूनही काही गोंडगोवारी जे बांधव आहेत ते आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अरुणा चचाने, अमरावतीला राहते मी.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी एकच आहे की ज्या वेळेला 84 पर्यंत आमचे ST कॅटेगरीमध्ये आम्ही होतो, तीच आमची मागणी आहे की सरसकट आम्हाला मिळावं. आता या भारत देशामध्ये जरांगे पाटील जे आहे, कुणबी मराठाचं तुम्ही पाहता आणि एवढा सुशिक्षित समाज आहे तो, त्यांचे आमदार खासदार सुद्धा आहे. त्या समाजासाठी मुख्यमंत्री स्वतः सरबत घेऊन जाते आणि त्यांचं उपोषण चढते आणि त्यांना हातात अध्यादेश देतो. पण हाच भारत देशामध्ये आम्ही 75 वर्षापासून आमची एक मागणी रेटाळत आहे, रेटाळत आहे. 1985चा जो आमचा चुकीचा GR काढला, त्या चुकीची दुरुस्ती करण्यात यावी हे आमचे. आणि कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं 2020मध्ये की गोंड गवारी जी आहे, जे गोवारी नागदेवाची वाघदेवाची मूठपूजा करतात, ढाल पूजा करतात, हेच गोंड गवारी आहे. एवढं सांगून सुद्धा जर शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधत नाही, ही आमची नोंद आहे.
अशी नोंद आहे का आपण?
पॅरा नंबर 83 मध्ये ही नोंद आहे आमची. हे कोर्टाने सिद्ध केलं, आम्ही नाही. पण तरी सुद्धा या शासनाचं आमच्याकडे लक्ष येत नाही, म्हणून ही टोकाची भूमिका घेतली. आज आमची 4 पोरं, 3 पोरं 4 दिवसापासून उपोषणाला बसले. आज एकही आमदार खासदार भरकटला नाही, पाहिलं नाही, कारण की आमचा समाज छोटा आहे म्हणून. का छोटा नाही आहे आमचा समाज. आज ह्या महाराष्ट्रामध्ये 30 लाख लोकसंख्या आमची.
तुम्ही कुठून आलेले आहात ते सांगा.
आम्ही अमरावतीवरून आलेलो आहे. मी
तुम्ही पहिल्या दिवसापासून उपोषणावर आहात, 26 जानेवारीपासून.
26 तारखेपासून, पहिला दिवस. हा हा,
सहकुटुंब आहात का?
सहा कुटुंबच होता. आता माझे परिवार आता घरी गेले, कारण की एक मुलगी माझी छोटी आहे.
मराठ्यांना आरक्षण भेटू शकते, मराठ्यांनाच्या जवळ मुख्यमंत्री जाऊ शकते, तर तुमच्या इथे का नाही येत मुख्यमंत्री?
आता हे बघा, मी तेच सांगते तुम्हाला की मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं की त्यांना मॉब पाहिजे. ते हे नाही पाहत की या समाजाचं कुठं दुखत आहे, हे नाही त्यांचं हे लक्ष नाही की हा समाज गोर गरीब आहे. मराठा समाजाचा आरक्षणासाठी त्यांचा जो लढा होता, पण त्यांनी हे नाही पाहिलं की एवढा मोठा जो लढा, एवढे सभा होते, एका जरांगे पाटलाच्या सभेला 20 ते 25 लाख रुपये खर्च होतो सर. हा, तर त्या समाजाला आरक्षण ते देऊ शकतात. आमची सभा, आम्ही मोठे मोठे सभा घेऊ नाही शकत सर. एवढा खर्च आमच्या लोकांजवळ आहे. मोलमजुरी करणारे लोक आहे, जंगलात दऱ्याखोऱ्यात राहणारे लोक आहेत. आम्ही एवढा पैसा आणायचा तरी कुठून? आम्ही आज आमच्या लोकांना जेवणाची सुद्धा कशी सोय करायची हे समजत नाही आम्हाला. हा पण आम्ही विचार करताय, पण हे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. जर आमच्या पोरांना कशाने काही झालं तर याचा जबाबदार शासन राहील पूर्णतः, आणि यानंतर आम्ही सोडणार नाही. हे आजचे नाही, जर आमच्या पोरांना जर काही झालं यानंतर आम्ही देवेंद्र साहेब फडणवीस आहेत उपमुख्यमंत्री, त्यांच्या दालनात आम्ही जाऊ आणि तिथे त्यांना जबाब विचारणार आहोत आम्ही.
निश्चित निश्चित. तुम्ही काय सांगाल?
मी सांगेल की
तुमचं नाव सांगा, कुठून आले?
माझं नाव आहे माहेश्वरी हेमराज नेवारे. मी भंडाऱ्यावरून आलेली आहे, साकोली तालुका, आणि मी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि मी नेतृत्व करते आहे ST प्रवर्गातनं गोंडगोवारी समाजाचं. आणि मला म्हणायचे की जो 24 एप्रिल 1985ला जो गोवाऱ्यांबाबत काळा GR काढण्यात आलं होतं, म्हणजे तिथे आमच्या गोंडगोवारींबद्दल तिथे चुकीची माहिती जी नमूद करण्यात आली होती ती माहिती वगळण्यात यावी आणि आम्हाला जे म्हणजेच हायकोर्ट ते सुप्रीम कोर्ट या कालावधीमध्ये जे कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळालेले आहेत ते म्हणजेच वैध प्रमाणपत्र आहे. आम्ही कोणत्याही वाममार्गाचा अवलंब केलेला नाही. ते आम्ही न्यायालयीन लढा लढल्यानंतर आम्ही न्यायालयाला अधीनस्थ राहून ते आम्ही कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळवलेले आहे. आणि पुनश्च आमच्या समाजाला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट पुन्हा शासनाने आम्हाला निर्गमित करावे आणि आम्हाला STचा जो दर्जा आहे, आम्हाला जो STचा आरक्षण आहे तो पुनश्च आम्हाला मिळावा, यासाठी आमच्या 3 सुपुत्रांनी या ठिकाणी आंदोलन उभारलेले आहे आणि या आंदोलनामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. मी मी सुद्धा या म्हणजेच आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि माझ्या बरोबरच संपूर्ण माझ्या गोंडगोवारी जमातीतील संपूर्ण महिला, पुरुष, छोटे बालगोपाल आणि आबालवृद्ध या ठिकाणी उपस्थित आहे. आणि जोपर्यंत हा लढा म्हणजे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत आम्हाला सरसकट म्हणजेच आदिवासींचं प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळणार नाही, तोपर्यंत हा लढा आमचा कायम राहील आणि यासाठी आम्हाला प्राणाची आहुती द्यावी लागेल तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी तयार आहोत.
बघा किती आक्रोश आहे या गोंड गोवारी समाजासंदर्भ, गोंड गोवारी समाजांच्या जे बांधव आहेत, महिला आहेत, त्यांच्यामध्ये किती आक्रोश आहे की शासनाने 1985 पासून एक काळा GR काढला आणि गोंड गोवारी हे खरे ST समाजामध्ये मोडतात, त्यांना जातीचे प्रमाणपत्र, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी द्यायला हवी. त्यांच्या मुलाबाळांचा प्रश्नांचा आहे, शिक्षणाचा तो प्रश्न आहे, कसे नोकरी करणार, काय करणार, कारण ते खरी ST जे म्हटलं तर ते खरी गोंड गोवारी जमात आहे. काय सांगाल तुम्ही?
सर, माझं नाव सविता मारोतराव नेवारे, मी अमरावतीवरून आलेली आहे आणि तुम्हाला माहीत आहे आमचे 114 शहीद झाले होते आणि 14 डिसेंबरला आम्ही भव्य दिव्य मोर्चा हिवाळी अधिवेशनावर नेला होता. त्यावेळेस आमची सर्वात जास्त नोंद झाली की त्या मोर्चामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आमची होती हिवाळी अधिवेशनामध्ये. त्यावेळेस आमचे काही समाज बांधव तिथे निवेदन देण्याकरिता गेले आणि तिथे मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित होते, उपमुख्यमंत्री सुद्धा होते आणि आदिवासी मंत्री सुद्धा उपस्थित होते. यांनी आश्वासन दिलं होतं की 15 दिवसामध्ये आम्ही परिपत्रक काढू. किती बळी घेतील हे आमचा? आणि 15 दिवस ओलांडल्यानंतर आज 1 महिना होत आहे, कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. यानंतर जर या शासनाने जर आमची दखल घेतली नाही, आम्ही चंडिकेचं किंवा कालिकेचं रूप सुद्धा यांना दाखवून देऊ. खूप झालं सहन करायचं. आज माझे 3 मुलं 4 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. 105 शहीद झाले तेव्हा संयुक्त महाराष्ट्र बनला होता. आज माझे 114 शहीद झाले. नाही जर यांनी आमच्यावर कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही तर उद्या आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जाऊन, महिला जाऊन तिथं आम्ही ठिय्या आंदोलन करू. आणि मला हे सुद्धा सांगायचं आहे का जर असंच आमच्यावर अन्याय करतील तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये यांना आम्ही आमची अवकात दाखवून देऊ. कारण की 94 मध्ये जो हत्याकांड झाला होता त्या 94 मध्ये आमच्या गोवाऱ्यामध्ये एवढी ताकद होती की ज्या आम्ही सत्ता बदलून टाकली होती. त्यावेळेस काँग्रेसची राष्ट्रवादीची सत्ता होती, त्याच्यानंतर आम्ही बीजेपीची सरकार आणली आणि एवढी ताकद आहे आमच्यामध्ये की जर यांनी आमचा कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही तर आम्ही यांना आमची अवकात दाखवून देऊ, एवढंच मला सांगायचं आहे. आणि 2024 मध्ये आम्ही सगळ्या महिला आंदोलन
2024 मध्ये बघा, सगळं त्यांना माहित आहे की काय करायचं. आमच्या भोळ्या बाबड्या समाजाचा त्या फायदा घेतात प्रत्येक वेळेला, पण या वेळेला आम्ही त्यांना एकत्रीकरण दाखवून या वेळेला 2024 मध्ये त्यांना दाखवून देऊ की आम्ही गोंडगोवारी समाज काय आहे, धडा तर आम्ही शिकवणार आहे त्यांना.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की हे तीन मुलं बघा, गोंड गोवारी समाजाचे हे तीन मुलं आहेत, त्यांच्या हातामध्ये भारताचे संविधान आहे. बघा, त्यांच्या हातात भारताचे संविधान आहे, पण त्यांना न्याय मिळत नाही. संविधानाच्या मार्गाने ते आपली मागणी मागणीसाठी इथे उपोषणावर बसलेले आहेत. हे तीन तरुण बघा, 26 जानेवारी पासून हे तीन तरुण उपोषणावर बसलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये हे भारतीय संविधान बघा त्यांच्या हातामध्ये आहे. संवैधानिक मार्गाने ते आपल्या मागण्यांसाठी या संविधान चौकामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. काय सांगाल, कुठून आलेले आहात तुम्ही?
माझं नाव सचिन चचाने आहे. मी यवतमाळहून आलेलो आणि आमच्या मागण्या रास्त आहे साहेब. जे 85चा GR आहे त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला माहितीच देतो मी डायरेक्ट. 85च्या GRमध्ये लिहिलं गेलेलं आहे गोवारी आणि खाली वर गोंड आहे आणि गोंड अंतर्गत स्पेशल गवारी लिहिलेलं आहे. ठीक आहे, 85च्या GRमध्ये. आणि यांनी जे संस्कृती दाखवलेली आहे ते वेगळी दाखवलेली आहे. त्याच्याबद्दल आमचं एक मत आहे का ते म्हणतात का कुरखेडा तहसीलमध्येच गोंड गवारी आढळतात. आणि 1956चा जे काकासाहेब कालेलकर आयोगाचा जे सर्वे आहे तो सांगतो का यवतमाळ जिल्ह्यामधील केळापूर आणि वणी, अमरावती जिल्ह्यामधील मेळघाट आणि जे चांदा डिस्ट्रिक्ट होता पहिला, गडचिरोली जिल्हा नंतर झाला, तर त्याच्यामध्ये सिरोंचामध्ये की गोंड गवारी इथे आढळतात आणि त्यांची आडनावे संस्कृती जे सांगितलेली आहे तो ढाल पुजतात, वाघोबा पुजतात, नागोबा पुजतात आणि निसर्गपूजक आहे, त्यांनाच आम्ही गोंड गवारी म्हणतो. आणि त्यांची आडनावे सांगितलेली आहे नेवारे, राऊत, चचाने समथिंग आणि काळसर्पे. याच्यामध्ये 85चा GR हा
म्हणजे खरी गोंडगोवारी जमात तुम्हीच.
आम्हीच आहे सर. आमची रिकमेंडेशन काकासाहेब कालेलकर आयोग जे आहे, पहिलं संविधान लागू झाल्याच्या नंतर पहिलं संशोधन बिल जे निघलं काकासाहेब कालेलकर आयोगाच्या माध्यमातून, तर त्याच्यामध्ये गवारीची शिफारस झालेली आहे. इथं आमच्याजवळ ते पण पुरावा आहे की काकासाहेब कालेलकर आयोगाने आमची शिफारस केलेली आहे गोवारी, आणि त्याचा सर्वेक्षण केल्याच्या नंतर ते गोंड गवारी STच्या सूचीमध्ये आलेला आहे. आणि त्याचाच आधार घेऊन आम्हाला 1985पर्यंत आम्हाला गोंड गवारी या नावाने कास्ट सर्टिफिकेट मिळत होत्या आणि 85पर्यंत मिळाल्या. आणि 24 एप्रिल 1985चा जे काळा GR निघाला त्याच्यामध्ये आमची खोटी नाटी माहिती टाकण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये सर बघा तुम्ही, हे माहितीचा अधिकार आहे. माहितीच्या अधिकारानुसार आम्ही मागणी केली का गोंड गवारीची संस्कृती तुम्ही कोण्या बेसवर याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे 85च्या GRमध्ये. तर हे काय म्हणतात बघा, सदर मुद्द्यान्वये मागणी केलेल्या माहिती प्रकरणात कळविण्यात येते की गोंड गवारी या अनुसूचित जमातीच्या या कार्यालयामार्फत कुठलाही संशोधन केलेला नाही आहे. मग संशोधनच नाही केला, गव्हर्नमेंटच्या नियमानुसार जर संशोधनच नाही होत तर हे 85चा GR bogus आहे ना सर.
आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जे आत्ता 18/12/2020मध्ये जे निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये आमची संस्कृती टाकलेली आहे पॅरा नंबर 83वर. ते म्हणतात की जे वाघोबा नागोबा पुजतात, जे ढाल पुजतात, जे निसर्गपूजक आहे, STच्या सूचीमध्ये जे गोंडगवारी आहे त्यांनाच आम्ही गोंडगवारी संबोधतो. आता ते गवारी राहो का गोंडगवारी, कोतवाल बुकाची P1 report आमची गवारीची आहे, गोवारी गवारा गवारी. आणि त्याच्यामध्ये बघा सर, एक तुम्हाला रिपोर्ट दाखवतो कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीचा. आता हे व्हॅलिडिटी आहे सर नंदा रामलाल वाघाडे गोंडगवारी, ठीक आहे. गोंडगवारीची यांची सर्टिफिकेट आहे व्हॅलिडिटी. आणि त्यांची कोतवाल P1 report बघा गोवारा, ठीक आहे. हे झालं सरनेम वाघाडे. आता एक हलामी आहे,
हळूहळू.
हो, दोन एक हाला.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य मी तुम्हाला सांगेल की गोंड गोवारी जमात ही खरी ST मध्ये मोडते आणि सरकारने त्यांना STच्या जातीचा दाखला द्यायला हवा, कास्ट व्हॅलिडिटी द्यायला हवी. 1985 नंतर जो काळा GR सरकारने काढला त्यामुळे या गोंड गोवारी जमातीवर अन्यायच महाराष्ट्र सरकार करत आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही जी जमात आहे संविधान चौकामध्ये गेल्या 26 जानेवारीपासून गणतंत्र दिवसापासून या संविधान चौकामध्ये आमरण उपोषण करत आहेत. हे तीन मुलं बघा आमरण उपोषणावर आहे. एकही 26 जानेवारी गेली परंतु एकही नेत्यांनी इथे भेट दिलेली नाही. इथे महिला सुद्धा आमरण उपोषण करत आहेत पण इथे एकही नेत्यांनी इथे भेट दिलेली नाही. खरी गोंड गोवारी जमात ही आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला जातीचा ST जातीचा दाखला देण्यात यावा, कास्ट व्हॅलिडिटी देण्यात यावी. जोपर्यंत महाराष्ट्र सरकार आम्हाला STचा दाखला आणि कास्ट व्हॅलिडिटी देत नाही तोपर्यंत या संविधान चौकामध्ये आमचं आमरण उपोषण सुरूच राहणार. आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर निवासस्थानाचा घेराव करणार असा इशारा सुद्धा या गोंड गोवारी जमातींच्या बांधवांनी दिलेला आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.
सेवा सेवा.
पेंटा जंगो लिंगो
सेवा सेवा. लिंगोना. सेवा सेवा. सेवा सेवा. सेवा सेवा. सेवा सेवा. पाहिजे.